नमस्कार, मी विकास मेरगळ. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं आज मुद्दा करतोय विजय चौगले यांची उपनेते, त्यांची एंट्रीसुद्धा त्यांनी बंडखोरी केल्यानंतर त्यांची एंट्री झालेली आहे. विजय नाहटा यांची एंट्री झालेली आहे, त्यामुळे दोन बेलापूरचे साहेब जे आहेत ते पुन्हा एकदा उपनेते झालेले आहेत. मूळ मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीने आपण नवी मुंबईचं राजकारण पाहतो, आता बेलापूरच्या भाईंची एंट्रीसुद्धा येत्या काही दिवसामध्ये होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. कारण शेवटी दोन बंडखोरी नेत्यांचं पुनर्वसन शिंदेच्या शिवसेनेत होतं, मग भाजपचं पुनर्वसन का नाही, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे संदीप नाईकांचं राजकीय पुनर्वसन जे आहे ते भाजपने ठरवले आहे, कारण महापालिका निवडणुका आहेत त्या पावसाळ्यामध्ये लागणार आहेत, त्यामुळे त्याच्या आधी मे किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पावसाळ्यामध्ये किंवा त्याच्या आधी जे आहे संदीप नाईकांना भाजपात घेण्याची तयारी जी भाजपने सुरू केली, एक भाजपने स्ट्रॅटेजी आखलेली आहे की निवडणुकीच्या निमित्ताने त्याच्या आधी किंवा त्याच्या पली त्याच्या आधी निवडणुकीच्या आधी काही दिवस संदीप नाईकांना भाजपामध्ये घेतलं जाणार आहे. त्यांचं पुनर्वसन जे आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांचं त्यांनी पुनर्वसन ऑलरेडी केलेलं आहे, त्यांना घेतलेलं आहे. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की पुन्हा एकदा संदीप नाईकांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होण्याचा कार्यक्रम जो आहे येत्या काही दिवसामध्ये आपल्याला दिसून येणार. कारण संदीप नाईक यांच्याशिवाय भाजपला पर्याय नाही. कारण जरी बेलापूर मतदारसंघात मंदा म्हात्रे निवडून आल्या असल्या तरी तेवढ्या सक्षमपणे महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये त्या किती उतरवतील, कारण गेल्या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे धुरा होती, मात्र भाजपचे संख्याबळ फार काही सत्तेपर्यंत येऊ शकत नाही, सात आठ पर्यंत ते नगरसेवक पोहोचले. त्यामुळे एकशे अकरा निवडणूक एकशे अकरा नगरसेवक निवडून आणायचे असतील तर संदीप नाईकांशिवाय भाजपामध्ये पर्याय नाही. आणि संदीप नाईक जसं थोडक्या मतांनी पराभूत झाले, म्हणजे तीनशे सत्तावीस मतांनी केवळ पराभूत झाले, त्यांनी केलेली स्ट्रॅटेजी, त्यांनी केलेले प्लॅन हे अनेक राजकीय नेते असतील किंवा जरी आपण विचार केला नवी मुंबईतले अनेक पत्रकार सुद्धा म्हणतात की त्यांनी केलेला प्लॅन जो आहे तो पूर्णपणे सक्सेस झाला आणि थोडक्यात मतांनी, त्यामुळे बेलापूर मतदारसंघात पुन्हा एकदा संदीप नाईकांची एंट्री होणार आहे. आणि कसं भाजपला जर संदीप नाईकांशिवाय पर्याय नाही, कारण ज्या पद्धती महानगरपालिकेची स्ट्रॅटेजी किंवा राजकीय रणनीती आखायची असेल तर संदीप नाईकांना भाजपात घेतल्याशिवाय पर्याय नाही, हे भाजपला सुद्धा मान्य करावं लागलं. त्यामुळे संदीप नाईकांचा पक्षप्रवेश येत्या काही दिवसात होईल, पण त्यामुळे भाजपला भविष्यामध्ये भक्कम करायचं असेल तर कारण मंदा म्हात्रेंची ही शेवटची एंट्री म्हणजे शेवटची निवडणूक आहे असंच म्हणायला काय हरकत नाही. कारण येत्या काळामध्ये संदीप नाईक शिवाय भाजपला पर्याय नाही, कारण संदीप नाईक तरुण तडफदार आहेत, अभ्यासू आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये संदीप नाईकांना ज्या पद्धतीने मोठी जबाबदारी पक्षाकडून देण्याचे संकेत जे आहे ते मिळताना दिसून येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महानगरपालिकेत सत्ता आणायची असेल गणेश नाईकांच्या नेतृत्वाखाली तर संदीप नाईकांचं भाजपात पुनर्वसन करणं आवश्यक आहे. कारण ज्या पद्धतीने कुठल्या नगरसेवकाला ताकद द्यायची, कुठल्या नगरसेवकाला निवडून आणायचं, ही जी स्ट्रॅटेजी ती संदीप नाईकांकडे ओळखली जाते. कारण अनेकदा देवेंद्र फडणवीस सुद्धा ऑफ the रेकॉर्डला संदीप नाईकांचं कौतुक अनेकदा करत असतात. खरं तर त्यांच्या मर्जीतले होते, पण ते बेलापूर मतदारसंघात तिकीट न मिळाल्यामुळे देवेंद्र फडणवीस थोडीफार नाराजी आहे. परंतु एक तरुण चेहरा जे प्रशांत ठाकूर असतील, महेश बालदी असतील किंवा जे तरुण चेहरे जे आहेत ते देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीतले ओळखले जातात. त्यामुळे संदीप नाईकांच्या भाजपाच्या एंट्रीमुळे भाजपची ताकद निश्चित वाढणार आहे. त्यामुळे जर शिंदेच्या शिवसेनेला रोखायचं असेल तर संदीप नाईकांशिवाय पर्याय नाही, हे भाजपला सुद्धा मान्य करावं लागतं. कारण एकनाथ शिंदे आता गणेश नाईकांना शह देण्यासाठी अनेक नगरसेवक जे आहेत ते घेताना दिसून येत आहेत. त्यामुळे संदीप नाईकांचं पुनर्वसन जे आहे ते करावं लागेल. याच दृष्टीने खूप महत्त्वाचा मुद्दा पण चर्चा करतोय. त्यामुळे भाजपला संदीप नाईकांशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.